शिंदे साहेबांचा नगराध्यक्ष आणि शिंदे साहेबांचेच नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले तर Kopargaon शहराला महाराष्ट्रातील आदर्श व स्वच्छ शहर बनवण्याची संपूर्ण जबाबदारी शिवसेनेची राहील असा ठाम विश्वास शिवसेना शिंदे गट चे जिल्हाप्रमुख नितीन आवताडे यांनी व्यक्त केला आहे. चार हजार कोटींच्या विकासाच्या मुद्द्यावरून त्यांनी यावेळी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला आहे. Kopargaon शहरातील प्रभाग क्रमांक नऊ संजयनगर बुद्धविहार परिसरात यादवरावजी काकडे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना शिंदे गटाच्या वतीने कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला जिल्हाप्रमुख नितीनराव आवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
या सर्व परिसरातील जमलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये
यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र झावरे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार सिद्धेश खरात आणि लक्ष्मीबाई आढाव यांच्या प्रचारासाठी ही सभा घेण्यात आली होती.
आज तुमच्या समोर मी आलेलो आहे.
यासाठी शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून देण्याचे आवाहन यावेळी उपस्थित मान्यवर आणि उमेदवारांनी नागरिकांना केले आहे. सभेला परिसरातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती.
मी दोन उमेदवार आपल्याला दिलेले आहे, एक लक्ष्मीबाई आढाव आणि सिद्धेश खरात, आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी आहे. आता निवडणूक म्हटल्यावर निवडून द्यायचं आहे. महिलांचा दररोजच्या दैनंदिन जीवनात जो प्रसंग असतो आपला घराघरात, भाजीपाला घ्यायला जातो आपण, भाजी आपण निवडून घेतो. मेथीची भाजी असली तर आपण म्हणतो लाल कोराची भाजी असली तरच घेतो आपण. बटाटे चांगले पाहून घेतो, कांदे जर त्याला डाग पडलेला असला तर तो घेत नाही. त्याचप्रमाणे जर किरकोळ गोष्टीमध्ये आपण एवढं बारीक पाहतो आणि चांगले भाजी पाहिजे, चांगलं सामान पाहिजे आपल्याला, ते निवडून घेतो. इतर आपल्याला दैनंदिन जीवनात नगरपालिकेची निवडणूक आहे, योग्य उमेदवार आपण निवडून दिले पाहिजे. या उमेदवारांवर काही डाग नाही आहे, यांनी प्रामाणिकपणे आतापर्यंत समाजसेवा केलेली आहे, समाजकार्य केलेलं आहे, आपली सेवा केलेली आहे, अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे. आता समोरचे उमेदवार पहा, फक्त समोरचे उमेदवार म्हणजे कोण? काळे आणि कोल्यांचे उमेदवार. काय योगदान आहे समाजासाठी? आहे काही योगदान? कधी काही आंदोलन केलेलं आहे का? कधी काही हे केलेलं आहे त्यांनी समाजासाठी? फक्त मोठ्या लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांना आपण निवडून द्यायचं का? ते आपल्यावर लादलेले आहेत. आणि जर आम्ही योग्य नसलो तर तुम्ही आम्हाला पण निवडून देऊ नका. पाच उमेदवार नगराध्यक्षपदाचे आहेत आणि या वार्डामध्ये सुद्धा सहा उमेदवार आहेत. तुम्हाला जो वाटेल, तुम्हाला योग्य कोण आहे या आधी ठरवा तुम्ही. समजा नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी आहे आणि बाकीचे जर तुम्हाला चार सरस वाटत असले तर त्यांना निवडून द्या, परंतु त्याच्यात तुम्ही तुलना करा.
आतापर्यंत कोणी समाजासाठी नगरपालिकेत काय काय कामं केलेले, समाजासाठी काय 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 कामं केलेले, तसेच आपले सिद्धेश खरात साहेब किंवा आढावताई ह्या काय कायम समाजकार्य असतात. त्यामुळे माझी तुम्हाला प्रामुख्याने विनंती आहे की आपल्याला आता सविस्तर सर्वांनीच आमच्या जिल्हा प्रमुखांनी सविस्तर मांडणी केलेली आहे. ताई जे विमलताई पुंडेंनी पण सविस्तर मुद्दे मांडलेले आहेत, किरण खर्डे साहेबांनी सविस्तर मुद्दे मांडलेले आहेत. त्याचा आपण विचार करावा आणि योग्य उमेदवारांना आपण निवडून द्यावं अशी विनंती करायला आम्ही सगळे तुमच्या तुमची प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहे. तरी कृपया आम्हाला सर्वांना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून वीस तारखेला निवडून द्यावं अशी तुम्हाला नम्र प्रार्थना करतो. आणि एकोणीस तारखेला आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची आपल्याला आंबेडकर मैदानावर सभा मिळालेली आहे. त्या सभेसाठी आवर्जून बहुसंख्य संख्येने आपण उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक जण पस्तीस वर्ष आमदार होता, एक जण पंधरा वीस वर्षापासून आमदार आहे, त्याचे वडील आमदार आहेत, तुम्ही आमदार आहे. मग आता विकासाच्या कोणत्या गप्पा तुम्ही मारताय हा प्रश्न विचारण्या विचारण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे आताही जर पाहिलं तर माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पुरुषांमध्ये घाबरतात, या प्रस्थापित नेत्यांना घाबरतात आणि म्हणून समोर येत नाहीत, परंतु आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी येऊन बसलेल्या आहेत. बंधू आणि भगिनींनो, या तालुक्यामध्ये या दोघांची दहशतीखाली आपण सगळे वावरतो आणि या दहशतीमुळे आपला विकास होत नाही. आपल्या आहे त्या ठिकाणी आपण आहे, अस्वच्छतेचा सामना आपण करतो आहे, समस्यांचा सामना आपण करत आहे आणि म्हणून किती दिवस आपण सहन करायचं याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. राजेंद्र झावरे शिवसेनेचे उमेदवार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांविषयी आता विमलताई पुंडे यांनी आपल्याला सांगितलंय की नगरविकास खातं हे शिवसेनेकडे आहे. जर या शहराची नगर नगरपालिका जर शिवसेनेच्या ताब्यात दिली, या kopargaon नगरपालिका जर शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून दिला, ही kopargaon नगरपालिकेचे नगरसेवक जर शिवसेनेचे या ठिकाणी या प्रभागामध्ये निवडून दिले, तर या राज्याचे राज्याची सत्ता आता आपल्या नगर शिंदे साहेबांकडे आहे. शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहेत आणि म्हणून या शहराचा विकास करण्यासाठी ज्या नगरविकास खात्याची आवश्यकता आहे ते खातं जर शिंदे साहेबांकडे असेल तर मला सांगा विकास कोण करू शकतं? एकमेव शिंदे साहेब करू शकतात. आणि म्हणून जर शिंदे साहेबांचा नगराध्यक्ष आणि शिंदे साहेबांची नगरपालिका जर या ठिकाणी निवडून दिली तर तुम्हाला सांगतो, ही स्वच्छ या महाराष्ट्रातलं आदर्श शहर बनवण्याची जबाबदारी ही शिवसेनेची राहील. आणि म्हणून येत्या वीस तारखेला बंधू आणि भगिनींनो, आपण शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती मतदान करून शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून द्यावेत एवढीच या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी लक्ष्मीबाई माधव आढाव बोलते. मी एक सर्वसाधारण महिला आहे.
एक नेता नाही तर नवा विचार आहे, नवा विचार आहे माझा. ध्येय सत्ता नाही तर परिवर्तन आहे. मतदान हा सर्वात माझा मोठा नेता आहे. त्यांनी ठरवले तर परिवर्तन घडू शकते. मला आपल्या वार्डासाठी खूप काहीतरी काम करायचे आहे. तुम्ही मला एक संधी द्यावी. एका फो एक फोन करेल, तुम्ही मला कधी फोन लावा. तुमच्यासाठी मी चोवीस तास सेवेत असे असेल. तुम्हाला दिलेला शब्द मी कधीच पडू देणार नाही. आपल्या वार्डात सर्व अडचणी दूर करेल. आपल्या गटारी किंवा लाईट असेल किंवा आपल्या वाड्यातील रस्त्यांचे काम पूर्ण करेन. केव्हाही सांगा, केव्हाही मी करीन. मी एक साधारण स्त्री आहे.
पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवू, आपल्या मुलांसाठी एज्युकेशनची चांगली सोय करू. अशा प्रकारे राजाभाऊ झावरेंनी आपल्या प्रभागामध्ये नगर नगर अध्यक्ष असताना भरपूर काम केलेले आणि येणाऱ्याही काळामध्ये राजाभाऊ झावरे असंख्य कामं करतील आणि आपल्या कोपरगावची बाजारपेठ नक्कीच फुलवतील अशी मी अपेक्षा करतो. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.